नमस्कार मित्रांनो आणि रामराम शेतकऱ्यांनो, आपली शेती आपला व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार अंतर्गत कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ बांधकाम कामगारांना घेता येईल याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बांधकाम कामगार ही योजना दोन हजार अकरा साली सुरू झालेली आहे आणि या बांधकाम कामगार योजनेसाठी वयोमर्यादा आहे मित्रांनो अठरा ते साठ दरम्यान कोणीही या योजनेसाठी बांधकाम कामगार कोणीही या योजनेसाठी अर्ज करू शकतो आणि त्याला मागील वर्षामधील नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र त्याच्याकडे असणं आवश्यक आहे नोंदणी करण्यासाठी. आणि जर तुम्हाला जर नोंदणी कशी करायची आहे याच्याविषयी जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या बांधकाम कामगाराची नोंदणी कशी करायची याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, गवंडी, मिस्त्री, स्लॅब वर्कर, इलेक्ट्रिशियन, प्लंबर अशा खूप साऱ्या बांधकाम कामगार आणि वर्करांना यामधून रजिस्ट्रेशन करता येतं. तर मित्रांनो, या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अजून कुठल्या कुठल्या योजना आहेत आणि बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ कसा घ्यायचा याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल, आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, चला तर थोडक्यामध्ये पाहूया बांधकाम कामगार अंतर्गत कोणत्या कोणत्या योजना आहेत याच्याविषयी थोडक्यात माहिती. तर बांधकाम कामगार अंतर्गत रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यामधील आपल्याला मुख्य अशा चार योजना आहेत. त्या मुख्य चार योजनापैकी आपल्याला पहिल्या योजनामधील योजना पाहायची आहे. तर पहिली योजना अशी आहे सामाजिक सुरक्षा योजना. तर सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत पुन्हा सहा योजना आहेत, त्याचा तुम्ही कसा लाभ घ्यायचा आणि काय योजना आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रस्तुती पूर्तीसाठी तीस हजार रुपये अनुदान दिलं जातं मित्रांनो. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रस्तुतीपूर्वीसाठी तीस हजार रुपये तुम्हाला इथे अनुदान दिलं जातं आणि तुम्ही इथून वेबसाईटहून असा अर्जसुद्धा डाउनलोड करू शकता. हे अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, अशा प्रकारे तुम्ही इथे अर्ज डाउनलोड करू शकता आणि अर्ज भरून तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, सुरक्षा योजनेअंतर्गत दुसरी योजना आहे मध्यभोजन योजना. बांधकाम कामगारांसाठी मध्यभोजन योजना आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही इथून फॉर्म डाउनलोड करून योजनेस पात्र होऊ शकता.
त्यानंतर तीन नंबरची योजना आहे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना. या योजनेसाठी तुम्ही सुद्धा इथून अर्ज डाउनलोड करून अर्ज भरून इथे तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता मित्रांनो. त्यानंतर चार नंबरची योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. बांधकाम कामगाराचा जीवन ज्योती विमा सुद्धा तुम्ही इथून करू शकता मित्रांनो. त्यानंतर पाच नंबरची योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगार प्रधानमंत्री विमा योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर सहा नंबरची योजना अशी आहे मित्रांनो, पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथून फॉर्म डाउनलोड करून त्यांचे कागदपत्रे आणि फोटो फॉर्मला लावून फॉर्म सबमिट करून या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो बांधकाम कामगार अंतर्गत ज्या मुख्य चार योजना आहेत त्यामधील पहिली सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत ज्या सहा योजना आहेत त्या सहा योजनांची माहिती आपल्याला थोडक्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. आपण पुढील व्हिडिओमध्ये आणखीन दुसऱ्या योजनेची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल, आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.